Marathmolya recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खमंग चटकदार अशी शेंगदाण्याची चटणी. जेवताना ताटाची रंगत वाढवणारा असा हा एक खास पदार्थ आहे. या चटणीला शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगा चटणी असं सुद्धा म्हणतात. ही चटणी 7 ते 8 दिवस अगदी आरामात टिकते आणि अगदी खमंग कुरकुरीत अशी ही चटणी बनते. तर ही कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी म्हणजे सुमारे 100 ते 150 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. तर सुरुवातीला अगदी 3 ते 4 मिनिटे गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे हलके असे भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपण 2 वेळा भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण थोडेसे भाजून याची साल काढून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला पुन्हा ते भाजायचे आहेत. तर पहा, अगदी 2 ते 3 मिनिट हे मी भाजून घेतलेले आहेत आणि ते आता मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेते आणि आपल्याला थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले की याचे सालं अगदी सहजच निघतात. तर पहा, आता हे मी थंड करून घेतलेले आहेत आणि याचे आता हातावर चोळून मी पूर्णपणे साल काढून घेणार आहे. तर पहा, याप्रमाणे मला जितकं शक्य होईल तितक्या याचे मी साल काढून घेतलेली आहेत आणि आता हे शेंगदाणे आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि हे भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे पुन्हा कढईमध्ये भाजण्यासाठी टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तर 1 चमचा इतकं तेल मी यामध्ये घातलेलं आहे आणि तेल टाकून गॅसच्या मंद आचेवर अगदी एकसारखं हलवत हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे याची चटणी चवीला अतिशय खमंग होते, कुरकुरीत होते आणि हवाबंद डब्यात ठेवल्यास 8 ते 10 दिवस अगदी आरामात टिकते. तर पहा, गॅसच्या मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे एकसारखे हलवत हे शेंगदाणे मी चांगले भाजून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. तर लसूण घातल्यामुळे या चटणीला अगदी मस्त असा लसणी फ्लेवर येतो आणि चवीला ती अतिशय खमंग लागते. तर लसूण आणि जिरं घालून हे शेंगदाणे पुन्हा गॅसच्या मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे अगदी कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत.
तर पहा, जवळजवळ 4 ते 5 मिनिटे झालेले आहेत आणि आपल्या शेंगदाण्याचा कलर हलकासा बदललेला आहे. आपले शेंगदाणे चांगले खमंग असे भाजून झालेले आहेत. तर आता गॅस मी बंद करून घेते आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे शेंगदाणे हलवून घ्यायचे आहेत, कारण कढई गरम आहे त्यामुळे हे अजून जास्त याचा कलर बदलू शकतो किंवा मग तुम्ही एका प्लेटमध्ये हे ओतून घेऊ शकता. आणि थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला हे कुटून घ्यायचे आहेत. तर हे मी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटणार आहे. तुम्ही इथे चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी आज मुद्दामच खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे कुटणार आहे. खलबत्त्यामध्ये कुटून केल्यामुळे या चटणीला खूप छान असा तेलकटपणा येतो आणि याचं टेक्स्चर खूप छान येतं. अगदी तेलकट अशी ही चटणी बनते आणि चवीला सुद्धा अतिशय छान लागते. म्हणून जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर आवर्जून खलबत्त्याचाच वापर करावा. तर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ मी इथं टाकलेला आहे आणि 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर मी इथं घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त मिरचीचा वापर इथं करू शकता. तर आता हे शेंगदाणे मी चांगले कुटून कुटून याची छान चटणी तयार करणार आहे. मिक्सरमध्ये जर घातलं तर तुम्ही पल्स मोडवर ही चटणी तयार करू शकता. तर पहा, याप्रमाणे कुटून केल्यामुळे ही चटणी अगदी दाणेदार आणि अगदी चविष्ट अशी तयार होते. तर तुम्ही पाहू शकताय कुटतानाच या चटणीला छान असा तेलकटपणा आलेला आहे आणि खूप छान अशी आपली शेंगदाण्याची किंवा ही शेंगा चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता, ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता. तर पहा, खलबत्त्यात कुटून कुटून केल्यामुळे अगदी खूप छान टेक्स्चर आपल्या या चटणीला आलेला आहे. मस्त असा तेलकटपणा आलेला आहे आणि अगदी दाणेदार खमंग अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, पहा हिला कलरसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याप्रमाणे शेंगदाण्याची चटणी तुम्ही एकदा नक्कीच करून पहा आणि तुमची चटणी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.